आत्ताशी मी तुमच्यापासून लांब झाली आहे, पण जी माझी लेकरं मी तिथं ठेवून आली ना ती सुद्धा मी घेऊन जाणार. जेव्हा तुम्ही एकटं राचाल ना तेव्हा कळल तुम्हाला. आणि मी येणार ना पोरं न्यायला, ती माझी मी ठरवते कशी न्यायची पोरं कशी नाही, जरा वेळ लागेल मला. पण शहानिशा तुमची नाही जर जिरवी ना, नाव माझं बदला तुम्ही. तुम्ही लय खेळ केला, वाईट खेळ केलाय माझ्या आयुष्याचा. अहो किती वेळा मी टाळलं तुमचं बोलणं, किती तर वेळा टाळलंय, असू द्या असू द्या म्हणून शिना. नवऱ्याने माझ्या आज काय कमेंट केली आहे, किती दिवस अशी तू फिरणार आहे, किती दिवस तू अशी फिरणार आहे, लेकरांची अगोदर तुला लय काळजी होती. मला लेकरांची काळजी आधी पण होती ना आता पण आहे. मी अशी किती दिवस फिरणार आहे ती माझी मी ठरवीन. पण मला घरातनं बाहेर कुणी काढलं, तुम्ही काढलं, आणि मला आता विचारता का किती दिवस फिरणार आहे? आ आणि कमेंट करताय मला, तुमची हिंमत नाही बोलायची तर मला, आणि कमेंटमधनं मला सांगताय लवकर घरी, लेकरं आजारी पडले ती. कशा पाय असं करताय हो तुम्ही? आ पण कारण काय सांगा की, तुमची काहीच कारण नाही, मग कशा पाय कमेंटमधनं मला सांगताय? तुम्हाला काय वाटलं तुमची कमेंट बघून शिना मी तुम्हाला फोन लावीन, लेकरासनी बोलीन, कमी जास्त विचारीन. तुम्हालाच माझी कदर नाही तर मी का करू तुमची कदर, का करू कदर सांगा बरं? लेकरांची लय अगोदर काळजी होती, कशा पाय वा तुम्ही मला तीन तीनदा असं बोलून सांगताय, का बोलून धावताय मला तुम्ही तीन तीनदा? माझ्याकडं काय तर चुकलंय असं तुम्हाला दाखवून द्यायचं आहे काय? मी चुकीचं केलंय असं तुम्हाला वाटतंय काय? काय आ सुखानं मी आली काय घर सोडून शिना? कोण तीन तीनदा म्हणत होतं जा निघून जा निघून शिना? मी म्हणत होती, तुम्हीच म्हणत होता ना मला जा जा, मग आता आली की करा की तुम्ही पोराशींची काळजी, लेकराशींचं सगळं बघा तुम्ही, बाप आहे ना व, मग बघा की तुम्ही. अहो जबाबदारी तुमची आहे, मग उचला, बघा की सगळं करा. माझी कशाला गरज आहे? माझी काय सुद्धा गरज नाही लेकरांना नाही ना तुम्हाला नाही.
फोन केला नाही कमेंट करताय होय मला. अहो तुमच्याकडं चुकलंय म्हणून तर तुम्ही फोन कर नाही आणि बोललं नाही. आणि मी हाय माझ्या जवळच्या आतड्यापाशी इथं जिथं मी थांबली ना, जी लय माझ्या आईच्या तर लय जवळच आहे, जवळची हाय आईच्या पण आणि माझ्या पण. आणि ती पण उद्या दिवसच आहे इथं. मस्त ती थांबा म्हणते, ती बघू म्हणते ती, पण मला पण आता शंका यायला लागली, कारण की मी इथं थांबली. मस्त मला म्हणते ती नाही सांगत नाही बोलत, पण ती गपचिप का होईना सांगणार आणि बोलणार. रडायला लागली, अशी का अवस्था केली, कसला अवतार केलाय, काय झालंय, सांगितलं तिला काय झालंय काय नाही. म्हणता की तुम्ही माझी काय ठेवली नाही तो, असं पण म्हणताय आणि तसं पण म्हणताय. मला काय म्हणायचं आहे ते लाज वाटायला लागली मला, लाज. नवरा माझा मला कमेंटमधनं सांगतो या पोरांची का, पोरांचं तर नाव तुम्ही मध्ये घेऊच नका बघा, काय सुद्धा काम नाही तुमचं पोरांचं नाव मध्ये गेली नाही. मीच आली तिथनं निघून. व लेकरांबद्दल जी माझ्या मनात भ्या, काळजी, माया सगळं आहे ती नाही कुठं गेलं, ती कुठं जातंय. स्वतःच्याच नवऱ्यानं घरदार सोडायची वेळ आणली माझ्यावर. स्वतःचाच माझा नवरा मला नाही ती शब्दानं बोलत होता, जा माझ्या डोळ्यापुढनं जा, माझं तो वाटोळ केलंय, माझ्या आयुष्याचं वाटोळ केलंय. अहो कुणी कुणाच्या आयुष्याचं वाटोळ केलं हे तुम्हाला चांगलं माहित आहे, सांगायला लावू नका मला. काय अगोदर तुला लय लेकराशींची काळजी होती, तुम्हाला काय वाटत नाही का हो? खरं काय वाटत नाही का तुम्हाला? आ किती बोल चालवर तुम्ही, आ तुमचं नुसतं ऐकून घ्यायचं आहे मी, आहे का नाही? तुम्हाला वाटलं आता एवढं बोलल्यानंतर ना, सांगितल्यानंतर ना, भलं मी ना फोन करू दे ना काय करू दे, पण अशा शब्दानं सांगितल्यानंतर ना जरा लेकरांच्या काळजीनं कुठं आहे कुठं नाही बापाला सांगल, आईला सांगल, घरी येईल, है ना. अव केलेलं अन्न सुद्धा तुम्ही मला त्या बोलण्यामुळं ती खाऊ वाटत नव्हतं, खाऊ दिलं नाही म्हणत नाही, पण ती खाऊ सुद्धा वाटत नव्हतं मला. तुम्हाला माहीत आहे तुम्ही कुठल्या शब्दानं किती किती वेळा काय काय बोललाय ते. आ माझी काय सुद्धा तुम्हाला अडचण नाही, तुमच्या मनाचं तुम्ही राजा आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा. मी सांगते तुम्हाला काय, तुम्हाला जे काय करायचं असेल ते तुम्ही करू शकताय, तुम्ही तुमच्या मनाचं मालक आहे, मी तुम्हाला आडवं येणार नाही.
देवानं हात पाय दिल्या तया कुठं पण पोट भरेन, कशी पण जगेन. आता काय भ्यायसारखं नाही. कशाला भ्यायचं आहे? हाय तर दोन ल्याक, काय भ्यायची गरज नाही. होय बाया, पुरगी हाय सोडून आली असं म्हणाय पण नाही. अव विचार करावा माणसानं, आपण काय बोलतोय, आपण काय बोलल्यावर काय होईल काय नाही. ज्याला आतडं नसतं ना, आतडं, आतड्याची वड काय म्हणते ती काय तसं तर तुम्हाला काय माहीतच नाही सोडा. आपण बोलल्यानंतर ना आपल्या स्वतःच्या आतड्याला सुद्धा पीळ पडतो. ज्या व्यक्तीवर आपलं जास्त प्रेम आहे, माया आहे, दया आहे, त्याला लय आपण बोललो ना आपल्या आतड्याला सुद्धा पीळ पडतो, आपल्याला त्रास होतो. आपण का त्या माणसाला असं बोललो, कशा पाय पश्चाताप होतो आपल्याला, पश्चाताप होतो. तसं तुम्हाला सारखं बोलते ना ती मला पश्चाताप होतो, वाईट वाटतं तुम्हाला बोलते मी का, तर तुमच्याबद्दल माझ्या मनात अजून पण माया दया प्रेम हाय म्हणून लक्षात ठेवा. वाईट वाईट परिस्थितीत मी तुम्हाला साथ दिली आहे, तुम्हाला डगमगू दिलं नव्हतं, म्या कुठंच डगमगू दिलं नव्हतं, पण तुम्ही रस्त्याने फिरायची वेळ आणली माझ्यावर, आणली का नाही? तुम्हाला काय वाटलं ही येडं करून करून काय करणार आहे? जायला आहे बापाच्यात 4-8 दिवस राहील, राग शांत झाल्यावर मनाने येईल, हितल्याशिवाय तिला दुसरीकडे कुठं जागा. तुम्ही तर तसं बोलूच नका. तुम्ही जे म्हणता ना तीनदा तुला हितल्याशिवाय कुठं जागा नाही, तीच तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. मला जागा हाय का नाही काय तीच तुम्हाला दाखवून द्यायचं आहे मला. सारखं सारखं जी तुम्ही मला ती टोमणं हाणता का नाही तीच तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. बाद झालं की आता. तुम्ही तुम्ही तुमच्या पोरांचं बघा, मला नाही पोरांची काळजी, मी सांगते तुम्हाला. तुमच्या पोरांची मला नाही काळजी, तुमची तुम्ही बघा. कशा पाय सांगते माहीत आहे तुम्हाला? आता मी 3-4-5 दिवस घरी नाही. तुम्ही पोर माझ्याबद्दल जर लेकरांच्या मनात जरी काय वाईट घातलं असेल तरी लेकरं त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण की त्यांना माहीत आहे त्यांची आई काय हाय काय नाही. आई आपली घरी काय करत होती काय नाही, बसत होती का काम करत होती का झोपत होती, माझ्या लेकरासनी माहीत आहे काय. आत्ताशी मी तुमच्यापासून लांब झाली आहे, पण जी माझी लेकरं मी तिथं ठेवून आली ना ती सुद्धा मी घेऊन जाणार. जेव्हा तुम्ही एकटं राचाल ना तेव्हा कळल तुम्हाला. आणि मी येणार ना पोरं न्यायला, ती माझी मी ठरवते कशी न्यायची पोरं कशी नाही, जरा वेळ लागेल मला. पण शहानिशा तुमची नाही जर जिरवी ना, नाव माझं बदला तुम्ही.